एकही शस्त्र तुला बाधाकार करणार नाही किंवा साधी इजा सुद्धा करणार नाही, असा विश्वकर्मा आशीर्वाद देतात.
ए परत परत.
माझे शिल्पशास्त्रेचे ज्ञान ते तो पावशील संपूर्ण. ऐसे बोलून आपण दे आलिंगन हनुमंता.
आता बघा, विश्वकर्म्यानं पुन्हा सुद्धा सांगितलं गेलं. आता शिल्पकला म्हणजे बघा, आता ही पेंटर लोक असतात, ते जे मोठमोठे कलाकार मंडळी आहेत ते सगळी कला म्हणजे मारुतीराया मी तुला या ठिकाणी दान दिले असं समज, म्हणून त्या विश्वकर्म्यानं मारुतीरायाला त्या ठिकाणी कडकडून मिठी मारली.
ब्रह्मा जगद्गुरु सर्वासी संतोषे सांगे वायूसी. हनुमंत भाग्याची राशी सकळ देव झाले संतुष्टी.
आता बघा, ब्रह्मदेव त्या ठिकाणी असणाऱ्या वाऱ्याला सांगायला लागलेला की बाबा सगळं देव तुझ्या मारुती रायावरती आता संतुष्ट झालेले आहेत, सगळ्यांनी तुझ्या असणाऱ्या मारुती रायाला आशीर्वाद दिलेला आहे, आता तू चिंता करायची गरज नाही असं त्या ठिकाणी स्वतः सांगत आहे.
वीर वीर महाशूर अधट दातुंगा गांधुनिया नो लंकानाथ शची अनुनिया सीता सुखी रघुनाथ हा करशील.
माणसं बिनसं लय दिसत पण नाही घ्यायचं.
आता बघा, त्या ठिकाणी सांगायला लागले देव की हा पुढे भविष्यात महाभयंकर असा युद्ध करण्यामध्ये महापराक्रमी महाबलवान असेल आणि ज्या वेळेस असणाऱ्या सीता मातेची शुद्धी करायची आहे, तपास करायची आहे, ती फक्त असणारा हा महापराक्रमी महाबलवान मारुतीराया करल असं त्या ठिकाणी सांगतात.
तुला ही द्यायचं आहे का? थांब. मला तरी मुलाखती द्यायचं.
तुझा पुत्र अतुंबई होईल इंद्रजीवाची फळे करुणी राक्षसावर जाई लंका होई हा करील.
काय दुखायला लागलं.
देव त्या वायुदेवतेला सांगतात, तुझा असणारा जो काय पुत्र मारुतीराय आहे तो महाभयंकर असा आतुरबळी होणार आहे, लंकेच्या ठिकाणी जाईल, अख्ख्या लंकेच्या ठिकाणी त्या राक्षसांची चेंडू फळी करील, त्या राजा रावणाला गांजल्याशिवाय सोडणार नाही, महापराक्रम करल असं त्या ठिकाणी भविष्यवाणी सांगतात.
परम भाग्य हनुमंता भेटून सुखी करील सीता तेचे शुद्धी आणील तत्वता श्री रघुनाथ सुखार्था.
अरे बाबा म्हणजे भाग्यवंत असणारा तुझा मुलगा आहे, कारण तो लंकेच्या ठिकाणी बघा चारशे कोसाचा समुद्र पार करून जाईल.
साऊंड द्यायचा आहे मला.
ही सगळी म्हणजे त्या ठिकाणी आनंदित झाले गेली आणि असणाऱ्या हनुमंतरायाचा जय जयकार करतात.
वर देऊनी हनुमंत हनुमंताशी सुरवय गेले निज धामाशी. वायू आणून हनुमंताशी अंजनी दिदले.
आता बघा, सगळ्यांनी आशीर्वाद दिला, वरदान दिलं आणि मग देव आपापल्या बाबा कोण स्वर्गात असेल, कोण कुठं असेल, कोण कुठं असेल, त्याच्या त्याच्या ठिकाणी निघून गेलं. आणि मग त्या वायुदेवतेने काय केलं, आपला असणारा चिरंजीव मारुतीराया त्या अंजनीच्या हातामध्ये दिला.
हनुमंताची बाळ कीर्ती विस्तारली ती जगती, फळार्थ आकळीता गवस्थिती लाविला ख्याती सुरवरा.
बघा, मारुतीरायाच्या बाळ अवस्थेमध्ये किती कीर्ती केली बघा. एखादा आपण म्हण म्हणतो बघा, मुलाचं पाय पाळण्यात दिसतात, तसं म्हणजे मारुतीराया जन्मल्याबरोबर म्हणजे एवढी मोठी कीर्ती केली गेली की सूर्य इकडल्या बाजूला उगवत असताना सूर्य.
हा
तो जळावा पापराशी, सकळ दोष तयापासी, छळो त्यासी अकल्प.
अकल्पपर्यंत असं घडत म्हणजे ज्याच्याजवळ नाम नाही, नामाला जे कंटाळतो आहे अशा पाप्याचं दर्शन नको. अनेक प्रकारचा विचार या ठिकाणी मांडला गेलेला आहे. म्हणून हनुमंतराय विचार करू लागले, मुद्रिका लाभली, हा ठेवाय पण जतन करावा कसा, आपल्याला हुडकाय जायचा आहे, कसे ठेवायचे विचार मांडलेला आहे.
राम नाम न माने दयाची, अर्थवाद म्हणे नामाची, जिताची प्रेतत्व त्याची, स्पर्शो नये त्याला.
अहो हात लावू नका, बघा किती अवघड सांगितलं आपण सहज म्हणतो. ज्याच्याजवळ राम नाही, राम नाम नाही, जो राम नामाकडे ज्याची ओढ नाही त्याला हात सुद्धा लावू नका, शिवू नका म्हणून. बघा नाथ महाराजांनी एवढं सांगून टाकले. आपण किती आळस करतो रामायणाकडे यायला, शक्तीला यायला, कुठे कीर्तनाला जायला. या प्रपंचामधून थोडी तर पाच मिनिटं सवड करून इकडं आलं पाहिजे, तो लाभ घेतला पाहिजे, अशा प्रकारे सांगितलेलं आहे.
धन्ययुक्ती त्या कपिंद्र, हातायता श्रीराम मुद्रा, मुखी घालो वानरेंद्र, केला फारा निज हृदयी.
त्या निज हृदयाच्या ठिकाणी थारा दिला म्हणजे ती मुद्रिका घेतली आणि आपल्या या म्हणजे तोंडामध्ये ढकलली, तिथं तोंडामध्ये साठवून ठेवली ती. हलता कामा नाही, कुठं उमवत नाही, कुठं जात नाही, असा ठिकाणा. आपण जसं म्हणतो मुख्याचं स्वांग धरलो तसं ते आपल्या या एका ओटामध्ये जाम आणखीन घट्ट ती मुद्रिका ठेवलेली आहे.
वानरांचे ठेवणे गळफळा भरावे तणे, हनुमंते ही तैसेच करणे, मुखी घालणे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर फळाची वरवरी कुमरा, चंदनाची कुंकुची चरा,
हिरे जडिता सुख शुभ तो भरा, गुण तीन पुरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, चरण वैजयंती नयना, दास रामाचा वक्तारे चरणा, संकटी पावावे देवाने रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उत्कट साधोनी शिराचे तू बांधुनी, जिंकले अलंकापुर विश्वसुनी, काम क्रोधादिक राक्षस मर्दोनी, जय भावे रावण मधुनी. जय देव जय देव जय रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सीता शुद्धी हनुमंता केला, लंका दहन करून हातिया मारिला, मारिला माळे भूमित्रा केला, आनंदाची गोळी घेऊन आला. जय देव जय देव जय निरोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज बाळे निज शक्ती जुळवली सीता, म्हणून झाले अयोध्या रघुनाथा. आनंद सांडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौशल्य माता. जय देव जय देव जय निरोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. अनुहार ध्वनी रगडते अपार, अठरा पदमी वानर करते होकार. अयोध्येती आले दशरथ कुमार, नगरी होतो आहे आनंद तोर. जय देव जय देव जय निरोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सहती हारी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार, सहजांती आरती वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवण विसर. जय देव जय देव जय निरोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
राणे उद्याने अहंकार वदनी, परिभ्रम भूमंडल सिंधू जगगनी, तरारले ब्रह्मांड दाते त्रिभुवनी, सुरवरणीच्या चरच्या झाल्या पवनी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रकारे जय कृतांता. जय देव जय देव. झुमझुमले पाताळ उतरावत जग, थरथरल्या धरणी धर्मानी दाखील, तरारले पर्वत उडवण उचीर, रामे रामदासा शक्तीचा शूर. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रकारे जय कृतांता. जय देव जय देव. सुख सहिता दुःख होता निर्मल एकांता, कलिमर्दना स्वामी समर्था, नचे ब्रह्मादिक अंत अनंता, तो तू आम्हा जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव. माहेर माहेर विश्रांती ठाव, शब्द वाचनाद गोंधळी वाव, सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव, रामे रामदासा कळला सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव. पुंडलिकावरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. राम राम जप वदता वाजा.